हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Dipali एक हाऊसवाईफ. इकडे आता चालली आमची दसऱ्याची पूजा. तर विजयादशमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझं तर मी काही शूट घेऊ शकले नाही, कारण सकाळी खूप गडबड होती. आणि आज आम्हाला निघायचं होतं गावाला जाण्यासाठी, श्री जगदंबा देवीचा पालखी सोहळा, आणि त्याच्यासाठी आम्ही जाणार होतो. तर दसऱ्या दिवशीच जायला लागतं, कारण संध्याकाळी देवी फूल वगैरे देते, तर ते सगळं कार्यक्रम आम्हाला बघायचं होतं सगळं. आणि मुलं पण खूप एन्जॉय करतात, ते आता कळायला लागले त्यांना. तर मागच्या वर्षी पण गेलो होतो, तर भारी वाटलेलं. आणि ह्या वर्षी पण त्याच्यामुळं नवरात्रीमध्ये जायचं टाळलं. जसं मी तुम्हाला म्हटलं, सगळेच नवसाचे आहेत घरात, त्याच्यामुळं जायला लागतं आम्हाला नवरात्रीमध्ये, किंवा मग जेव्हा देवी फुल देते किंवा पालखी असते त्यावेळेस. तर इकडे आता मी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि अशी होती माझी दसऱ्याची रांगोळी. खूप साधी सिंपल, कारण आम्हाला निघायची खूप गडबड होती आणि त्या गडबडीत बरंच शूट तुम्हाला दाखवायचं राहिलं करून. तर म्हटलं जेवढं जमतं आहे, जेवढं पॉसिबल होतं तेवढं करूया. आणि आता घरातलं सगळं आवरल्यानंतर खाली गाड्यांची पण पूजा करून घ्यायची होती. तर नंतर खाली आलो आम्ही पूजा करायला. आणि इकडं अंशुलची खूप मध्येच लुडबुड चालू होती की तो आरतीच म्हणत होता, काहीतरी वेगळेच शब्द <laughs> होते त्याच्या आरतीमधले, एक पण व्यवस्थित येत नव्हता. पण तो डायरेक्ट पूजा करताना मी आरतीच करायला लागला. मी तुम्हाला ते पण थोडंसं पुढं दाखवलं आहे.
हं, इकडल्या गाडीला कर.
तिकडं करा.
हं. तिकडे नको लाव, नको लाव.
नको त्या गाडीला चल.
ओके ओके
हा ठीक आहे, तिकडं
देव दे दे देवंत मूर्ती देवंत मूर्ती दे देव मूर्ती दे देव दे देव.
आणि आता घरचं सगळं आवरून आम्ही निघालो आहे गावाला जाण्यासाठी.
ते जानू
हा, जसे जानू आणली बॅग मध्ये.
नाही.
आणि आज आमच्यासोबत रुपा आणि जानू पण येणार होते. तर ही माझी छोटी बहीण आहे, तुम्ही पाहिलंच आहे तिला व्लॉगमध्ये, तर ती पण पुण्यामध्येच असते. आणि मग आम्ही सोबतच यायचं ठरवलं ह्यावेळेस. तर मुलांची एकत्र भेटल्यानंतर अशी काहीशी मस्ती चालू होती. आणि बाहेर वातावरण एवढं छान झालेलं, तर म्हटलं ते पण थोडंसं शेअर करूया, भारी वाटत होतं. इकडं मुलं गाडीत एवढी मस्ती करत होती, एवढा मोबाईल बघत होती, त्यांना एक अट घालून झोपायला सांगितलं की आता जेव्हा यात्रा असेल त्यावेळेस तर उद्या काहीच घेणार नाही म्हणून जर तुम्ही त्रास दिला, मोबाईल बघितला खूप आणि झोपला नाहीत थोडा वेळ तर तर ही ह्यांची अशी नाटकं चालू होती, दिसत असेल तुम्हाला.
जे नाही झोपणार त्याला उद्या काहीच नाही, नुसतं दर्शन घ्यायचं निघायचं.
मी तर झोपतोय
हा, मग तूच बोलतोय जास्त, तुला तर काहीच नसतं भेटत.
पण जॉन मला गाण्यामध्ये अंशू आता नाही बोलत आहे.
आता नाही बोलत आहे, झोप दिसतोय मग. दादा तुझं तर सगळंच कॅन्सल, तो हसतोय.
ठीक आहे, आता फक्त क्लिनिंगचा विषय म्हणलं फक्त. बोलताय का एकदा रोहनशी ना? म्हणलं मग थांब, मी एकदा लाईनवरती घेतो म्हणलं.
आणि असं सगळं हिरवळ आणि शेती बघत बघत आम्ही छान असा प्रवास करत एन्जॉय करत पोहोचलो राशीनमध्ये, आमच्या आईच्या दरबारामध्ये. तर खूप भारी फिलिंग होतं ते. आणि संध्याकाळच्याच सोहळ्याची वाट बघत होतो. तर असा काहीसा झाला प्रवास. आणि इथून पुढचं तर तुम्हाला आता घरचं थोडंसं दिसेल, मम्मीच्या इकडचं पण दसऱ्याची पूजा वगैरे ते पण शेअर करते मी पुढे. पूर्ण व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करायला लागला कारण गाडीमध्ये मुलांनी एवढा गोंधळ चालू केलेला.
चलो आता आजी काय म्हणन रे?
आजी म्हणे तुम्ही कसं काय आले इथेच कडे?
हम्म,
कोण तुम्ही कसं काय आले इकडं?
तुम्ही कस काय आलं कशाला म्हणन, तिला माहिती पण आता खवळण उशीर झालाय म्हणून.
नाही खाऊणार, नाही खाऊणार असं पण आम्ही म्हणणार आम्ही उशीर झाला जानू म्हणून उशीर झाला जानू म्हणून
हम्म, जानूमुळेच झालाय उशीर आपल्याला.
जानू
आज जुडी.
आणि आता फायनली आम्ही पोहोचलो आहे घरी, एवढी सगळी धिंगाणा मस्ती करत करत. आणि आता पाहू शकताय पुढे. तुम्ही का नाही घेतलं? काय ते असं पुस, असं असं पुस पुस ना, मागं शर्टला पुस बदल. कैसा लग रहा है? <laughs> आणि घरी आलो तर आजीने छान जेवणाचा बेत करून ठेवला होता. आमच्याकडे नॉनव्हेज खातात घट उठल्यानंतर, तर आज तिने बनवलं होतं मटण वगैरे, पोळ्या घट उठले त्या दिवशीच बनवलेला आणि देवाला नैवेद्य बनवला होता वेगळा. पण हे चालतं आता आजपासून. आणि मस्त असे हार पण करून ठेवले होते गाडीसाठी. तर आता गाडीची पूजा करून घ्यायची होती, त्याच्यासाठी गाडी वगैरे लावून घेतली, कारण तक्षच्या बाबांना पण निघायची गडबड होती जरा. तर आता आम्ही गाडीची पूजा करून घेण्यासाठी आलेलो आहे बाहेर, कारण मग बाकीची तर सगळी पूजा संध्याकाळी होणार, ह्यांना निघायचं होतं म्हणून पहिले गाडी पूजून घेतली. आणि हार पण खूप छान बनवून ठेवलेला मम्मीने, तर तो भरपूर प्रयत्न करून छान असा व्यवस्थित लावण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इकडं आता मम्मीनी गाडीची पूजा करून घेतली, तिला काय आवरायला वेळ भेटला नाही आत्ता, म्हटलं आता संध्याकाळी आवरून बाकीचं करूया आपण पूजा. <laughs> पण ह्यांना निघायची गडबड होती, तर मग जेवण वगैरे दिल्यानंतर मुलांना ह्यांना पटपट आहे असंच गाडी पूजून घेतली, कारण ते परत डायरेक्ट अकरा बारा वाजता येणार होते आणि तोपर्यंत मग आम्ही मंदिरामध्ये जाणार होतो. तर गडबडीमध्ये मग घेतली करून अशीच पूजा. आणि ही अशी झालेली आहे पूजा, मस्त छान अशी. हार खूप छान दिसत होता आणि भारी पूजा झाली. त्याच्यानंतर मुलांची अशी मस्ती चालू होती. गावाला आल्यावर हीच तर मजा असते, त्यांना असंच खेळायला खूप आवडतं मोकळ्या ह्याच्यात, तर मुलं पण खेळत होती. आणि त्याच्यानंतर आले अण्णा. अण्णा आल्यावरती त्यांना तर खूपच त्रास दिला त्यांनी, रस्त्यातच अडवलेलं गाडी गाडीवर बसायलासाठी.
ए नीट बस.
इकडं आता मस्त सगळ्यांनी आवरून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर घरातली पूजा वगैरे करायला लागलेलं. मम्मीला म्हटलं तू पहिले करून घे सगळं कसं करायचं आहे. तिने नैवेद्य वगैरे बनवून घेतले होते आणि त्याच्यानंतर मी पूजा करून घेतली. तर असं काहीसं होतं आमचं दसऱ्याचं सेलिब्रेशन. पुढे पण आहेच, गाड्या वगैरे पूजायच्या होत्या. आणि आता दोन वर्ष झाले दसऱ्यासाठी मी इकडंच येते, लक्ष्मीपूजनला असते सासरी, पण इकडं आम्हाला देवी बाहेर काढण्यासाठी वगैरे जायला लागतं, त्याच्यामुळं मग संध्याकाळी मुलांना पण बघायला मजा येते. तर दसऱ्याच्या पूजेसाठी दोन वर्ष झाले इकडंच असते, लग्न झाल्यापासून पहिल्यांदा झालं हे. इकडे अण्णांना काही पायाचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे खाली बसायला येत नव्हतं आणि त्यात पॅन्ट पण त्यांनी जरा टाईट घातलेलं, त्याच्यामुळे थोडीशी फजितीच चालली होती आमची. आणि ह्या आहेत आम्ही दोघी बहिणी, असं काहीसं तयार झालं होतं. त्याच्यानंतर ही बाहेर काढलेली रांगोळी. तर रांगोळी काढायला खूप उशीर झाला होता, गडबड गडबडमध्ये साधं सोपं पटकन काढून घेतलं, कारण मम्मींनी ऑर्डरच दिलेली, पाच मिनटात गेली अशी आली पाहिजे रांगोळी काढून. <laughs> त्याच्यामुळे जरा गडबडीत पटकन उरकून घेतलं, उशीरच खूप झालेला आम्हाला. तर इकडे आता सगळ्यांनी छान अशी गाड्यांची वगैरे पूजा करून घेतली आम्ही. मुलांची लुडबुडमध्येच चालू होती. आणि जसं तुम्ही मगाशी अंशुलची आरती ऐकलीच, जसं पुण्यातल्या गाड्यांच्या पूजेच्या वेळेस करत होता तेच त्याचं इकडं पण चालू होतं. आणि तक्षला फोडायचा होता नारळ, तर त्याचं नारळ फोडण्यासाठी गडबड होती मध्येच. का असं काही सगळ्यांचा कालवा असल्यामुळं ग गोंधळ असल्यामुळं तुम्हाला आज सगळं व्हॉइस ओव्हरवरती दाखवायला लागतं. मला लागलं, मला वाटलं होतं ओरिजिनल व्हॉइस ठेवून, पण इकडं खूपच काहीतरी गडबड गोंधळ चालू होता, त्याच्यामुळं व्हॉइस ओव्हर करूनच शेअर करावं म्हटलं. आणि ह्याला नारळ फोडायला दिल्यावर आम्ही विचारत होतो तुला फुटणार आहे का फुटणार आहे का, पण ह्यानी सिद्ध करून दाखवलं, एका ठोक्यात ह्याने नारळ सगळा फोडून काढला. आणि मग नंतर मग मी पूजा करायची राहिलेली, तर मी पण पूजा करून घेतली. आणि त्याच्यानंतर जानूचं चाललं होतं, मग सगळ्या गाड्यांना नारळ वगैरे ठेवून घ्यायचं. तर असा काहीसं सगळ्यांचाच सहभाग होता आमच्या दसऱ्याच्या सेलिब्रेशनमध्ये. <laughs> लहानपण मागं नव्हती राहिली.
नंतर थोडंसं फोटोशूट झालं एवढी पूजा वगैरे झाल्यानंतर. आणि मग इकडं मम्मीची मम्मीनी मशीनची वगैरे पूजा करून घेतली. ती शिलाई मशीन शिलाईचं काम करते, तर मग तिच्यासाठी तिचं जे साधन आहे ते त्याची सगळ्यांची तिने पूजा करून घेतली साहित्यांची. आणि मग आम्ही सोनं वगैरे देऊन मम्मी अण्णांचा आशीर्वाद घेतला.
द्या म्हणते कसं काय?
पाया पडा सगळेजण अण्णांच्या आजीच्या. जान जान.
ए पाया पड, अण्णांच्या पाया पडा, पळा पड, आजीच्या अण्णांच्या पाया पडा.
अंशू धर तुला. अंशू अण्णाच्या पाया पडा, पडा लवकर पडा, आपल्याला जायचंय.
तक्ष पड,
आज माझ्या पण पडा दादा, माझ्या पड. अंशू धर तुला सोनं बाळा, धर जानू तुला सोनं दिलत ना मगाशी.
जानू पाया पड,
हा, पडा पाया, हा पाया पडा अण्णांच्या. बघ जानू कशी पाया पडते.
अंशुल पड लवकर. यो भैया नमस्कार नमस्कार.
नमस्कार. धर सोनं, सोनं धर तुला हे धर.
जरा माझ्याकडून माझ्याकडून जरा.
हं?
तुमच्याकडून मला नाही भेटलं.
लाख रुपये तोळा झालंय, लाख रुपये तोळा झालाय घ्या.
हे काय देणार ना तुला लय द्यायचंय, आता नाही दिलं तरी परत द्यायचं. दादा धर तुला बी
लाख रुपये थोडा झालाय, घ्या सोनं.
कुठं ठेवायचंय?
हम्म. चला झाला आपला दसरा.
डोक्यावर.
खिशात घालून पुण्याला न्यायचं.
Happy Dussehra,
Happy Dussehra.
happy Dussehra.
Happy Dussehra.
Happy Dussehra.
Happy.
धर तिथे. Happy Dussehra.
Thank you thank you.
धर बाळा, हॅपी दसरा.
गेलो.
Thank you म्हणा की, thank you म्हणा.
आणि असं झालं आमचं दसऱ्याचं सेलिब्रेशन. छोटं मोठं तुम्हाला जसं आवडलं तसं नक्की सांगा कमेंट करून. आणि चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye. Thank you so much.